नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर मी आज व्हिडिओ बनवते आमच्या मन्याची. हे बघा, हा मन्या हा दिवसभर इकडं तिकडं धावत असतो. आज खूप लाडात आलाय म्हणून आज आलाय. ह्याला खायला घातलं ना तर कधीच खाणार नाही. हा बाहेर फिरत असतो आणि लाड करत असलं ना का मग येतो घरी, बाकी काय नाही, दुसरं काहीच नाही. आता बघा, ह्याला लाडात घेतलं ना का अजून लाडात येईल, तेच खायला घातलं तर अजिबात खाणार नाही. खाण्याच्या बाबतीत नुसते त्याचे तमाशे असतात. खायला टाकलं की नुसतं लाड पाहिजे फक्त त्याला, लाडात घे म्हणून, आणि मग खाण्याकडं सगळं दुर्लक्ष असतं. तुमच्याकडे पण असंच आहे का मन्या? आमच्याकडे आहे, पण आमच्याकडे असून उपयोग काहीच नाही. हा नुसता लाड घ्यायला बघतो आणि इकडे तिकडे धावायला नुसता धावतोय. बघा बघा, हे बघा कसा खाली सगळं वस्तू पाडून निघाला बाहेर. बघा, आणि तरी आशेने बघतोय घ्यायला म्हणून. माझं पगलू बघा बघा, आला बघा, आला आता लाडात आला. एवढी सगळं मस्करी मस्ती, ह्याला फक्त नुसती मजा मस्ती आणि लाड पाहिजे असतात. बघा आता आला, आता आला जवळ, तर बसेल गपचूप. तसं काय रागातच आहे. थोडंसं मी ओरडले त्याला खरं तर. तर बघा आता नाराज झाला आहे माझ्याशी. काय बघतच नाही आता. बघा आला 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 आला. आज तुम्ही पाहिलात आमच्या मन्याची मजा मस्ती. तर तुमच्याकडे पण असाच मन्या आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.